हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गल्लीतल्या मी युट्यूब चॅनलवरती. मंडळी, आपण ज्याची तीनशे पासष्ट दिवस वाट पाहत असतो त्या आपल्या लाडक्या गणरायाचं आज आगमन झालेलं आहे. गेल्या वर्षभरापासून डोक्यात काही संकल्पना होती आणि त्याच्यासाठी मागील एकवीस दिवसापासून आपण या पूर्ण सजावटीची तयारी करत होतो. तर एक छान संकल्पना सुचलेली की आपण कोकणातलं किंवा आपलं गावाखेड्यातलं एक घर दाखवावं आणि तेव्हाची जुनी तांबा पितळेची भांडी असतील, मातीची भांडी असतील, चुलीवरचं जेवण असेल, जात्यावरचं जे दळण असेल किंवा आपले पाटा वरवंटा असतील, त्याच्या सगळ्या गोष्टी दाखवून आपण हा ही संकल्पना उभारली. बाप्पाच्या आशीर्वादाने ही संकल्पना आज पूर्णत्वास झाली. एकवीस दिवस लागले या सगळ्या तयारीला. पंधरा ऑगस्टला आपण स्टेज उभारण्यापासूनही सुरुवात केलेली आणि याचा सगळा डिटेल व्हिडिओ आपण नक्कीच आपल्या प्रेक्षकांसाठी, आपल्या सबस्क्रायबरसाठी आणण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही सजावट कशी झालेली आहे आणि या सजावटीमागची संकल्पना काय होती आणि कोणत्या कोणत्या गोष्टी दाखवल्या आहेत आणि त्यातनं आपल्याला नक्की काय सांगायचं आहे ते आपल्याला व्हिडिओमध्ये पाहता येईल. आपल्याला व्हिडिओ नक्की आवडेल आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मसूरकरांच्या मोरयाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व मोरया भक्तांचे मनपूर्वक स्वागत. आयुष्य जगताना सैनिकांचे, शेतकऱ्यांचे व वैज्ञानिकांचे आभार मानायला कधीच विसरू नये. पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करत केलेल्या सजावटीतून विविध माहिती, समाजोपयोगी संदेश, जनजागृती करण्याबरोबरच सकारात्मकता पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न.
उठा उठा हो सकल वाचे स्मरावा.
जुने ते सोने, Old is gold हा शब्द बऱ्याचदा ऐकला जातो, बोलला जातो आणि काही वेळेला जपलाही जातो. पण तो आपल्या घरात खरंच जपला जातोय? आता हेच बघा ना, सध्या चुलीवरचं अमुक तमुक खाद्यपदार्थांचा फॅड आलाय, पण कितीशा घरात ही चूल शिल्लक राहिली आहे?
एका ठराविक काळानंतर घरणीच्या स्वयंपाकघराचं किचन झालं, किचनचे मॉड्युलर किचन झालं. परंतु एकेकाळी फुंकणीतून श्वास फुंकून घरातली अन्नपूर्णा अन्नाला पूर्णत्व देत होती आणि त्याच जेवणाची एक वेगळी चव, सुगंध आज आपण हॉटेलात ऑथेंटिक टेस्ट म्हणून शोधतोय. कधी पावसात भिजून आलात, थंडी वाजते, तेव्हा आईच्या पदराची ऊब या चुलीजवळच मिळायची ना. घरातली मातीची, तांबा पितळेची भांडी जड आणि जागा व्यापणारी वाटू लागतात, पण तीच भांडी कॉम्पॅक्ट करून हेल्थ बेनिफिटच्या नावाखाली कधी पिण्याच्या पाण्याचा तांब्या, ग्लास, पाण्याची बाटली म्हणून वापरायला येतात. हा आपण स्वीकारलेला मॉडर्नपणाच ना. पण याच्या मागचं विज्ञान आपल्या पूर्वजांनी कधीच जाणलं होतं. आपण फक्त आचरणात बदल केलाय.
सुंदर माझी जाते ग फिरते बहुत.
नाक्यावरच्या पिठाच्या गिरणीत मिळणारं पीठ आता दुकानात रेडी टू मेक म्हणून सहज मिळतं. पण एकेकाळी घरातली माय जात्यावर ओव्या म्हणत दळण दळायची. शरीराचा व्यायाम तर व्हायचाच, पण तिची तिच्या सख्यांसोबत मनं देखील मोकळी व्हायची. पाटा वरवंट्याची जागा आज मिनिटात वाटप तयार करून देणाऱ्या मिक्सरने घेतली. पण दगडावरच्या वाटपाला एक वेगळीच चव होती. गजराची घड्याळं हद्दपार झाली. आता अलार्म पण मोबाईलवर होतो, पण तासाला टोला वाजवणारी घड्याळं जरी झोपमोड करत असली तरी नेहमी सतर्क ठेवायची. तेलाचा दिवा, कंदील, झिरोचे बल्ब आज एल ई डी झाले. पण घरातल्या खिडकीतून येणारे ऊन आणि छतातल्या भिंगातून पडणारं उन्हाचं कवडसं जिव्हाळा होतं. आज सिमेंटमध्ये जान आली, भिंती मजबूत झाल्या, पण त्याचबरोबर मातीचा ओलावा असणाऱ्या भिंती आणि माणसांची मनं कठोर झाली. शेणाने सारवलेल्या जमिनी लोप पावत गेल्या आणि गुळगुळीत फरशांवर घसरण्याची भीती वाढली. दिवे लागणीच्या वेळी घरोघरी म्हटली जाणारी शुभंकरोती, रामरक्षा आता स्पर्धांमधून दिसून येते. तंत्र तंत्रज्ञान बदलत राहतं, पण या सर्वांचा गाभा या जुन्या गोष्टीत लपलेला आहे, याचा आपल्याला विसर पडलाय. काळानुसार बदल व्हायलाच हवा आणि आपण तो स्वीकारलाच पाहिजे. तारखा बदलत जातात, परिस्थिती बदलते, पण गतकाळातील वैभव जपणं हे तितकंच आव्हानात्मक बऱ्याच वेळा आवश्यक असतं, कारण संस्कार आणि संस्कृतीची पाळंमुळं त्यात वाढलेली असतात. आज पेटाऱ्यात जपलेल्या आठवणी, भावना, माणसं, नाती, संस्कार बंद दाराआड कधीच दडली जाऊ शकत नाहीत. आणि आपला बाप्पा देखील या भोळ्या भाबड्या भावनेचा भुकेला आहे.
मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही एक छान संकल्पना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.